नमस्कार, आज मी निघाले बारामती तालुक्यातील मौजे शिर्सुफळ या गावातील पुरातन असे महादेव मंदिर पाहिला. मला ज्यावेळी शक्य होते त्यावेळी अशा पुरातन मंदिरांना मी तर अवश्य जाऊन पाहत असते. पुणे येथून कसबे पाटस मार्गे हे मंदिर पंच्याऐंशी किलोमीटर अंतरावर आहे. चालुक्य राजवटीतील शिल्पकलेचा उत्कृष्ट नमुना असलेले हे मंदिर. मंदिराच्या सभामंडपातील खांबांवर नर्तकी, नागशिल्प, तर मंदिराच्या आतील बाजूस छतावरही नक्षीकाम, पानाफुलांच्या आकृत्या व अनेक शिल्पही कोरलेली पाहायला मिळतात. तर मंदिराच्या बाहेरील भिंतींवर लढाईला निघालेल्या घोडेस्वार व हत्तीस्वारांची शिल्पे कोरलेली पाहायला मिळतात. मंदिराच्या आवारात काही भग्न अवस्थेतील मूर्त्या सुद्धा पाहायला मिळतात. अशा पुरातन मंदिरांना भेट दिल्यानंतर जीवन जगण्याची सकारात्मक ऊर्जा आपल्याला मिळते. त्यामुळे तुम्ही सुद्धा या मंदिराला अवश्य भेट द्या.